राज्याला गतिमान विकास द्यायचा असेल, या राज्यातील तरुणांना हाताला रोजगार द्यायचा असेल, महिलांना सुरक्षा द्यायची असेल, या राज्यातलं या राज्याला जो जातीवादाचा वेढा बसलेला आहे तो वेढा तोडायचा असेल, एक चांगलं वातावरण या Maharashtra मध्ये निर्माण करायचं असेल, जो Maharashtra कायम शिवरायांचा Maharashtra ओळखला जातो, ज्या Maharashtra नं कायम स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सगळ्यात अग्रेसर भूमिका घेतली, अनेक विषयामध्ये या देशाला दिशा दिली, हा माझा Maharashtra अग्रेसर Maharashtra आहे. आणि त्या Maharashtra ला कायम अग्रेसर ठेवायचा असेल, या या देशातला सगळ्यात बलवान राज्य घडवायचं असेल तर महायुतीशिवाय पर्याय नाही. आपल्या सर्वांचं हित हे महायुती जपू शकतं. जात पात धर्म न बघता सर्वांसाठी योजना आणून या राज्याला विकसित करण्याचं स्वप्न या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे नेते आणि या राज्याचं गतिमान विकासाचं स्वप्न पाहणारे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांच्या पाठी आपण सर्वांनी उभं राहावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो.